नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. चेक वटला नसल्याने दोन वर्षाची शिक्षा व दहा लाखाचा दंड, परंडा न्यायालयाचा निकाल. दहा लाख रुपये घेऊन मावशीला फसवण्याचा होता प्रयत्न, न्यायालयानं दिला न्याय. ॲडव्होकेट जहीर चौधरी यांचा युक्तिवाद मान्य करून आरोपी भाऊसाहेब गोरख शिंदे यास दोन वर्षाची शिक्षा.
युक्तिवाद आणि सर्व कागदपत्र पाहून त्या आरोपीस दोन वर्षे साधी कैद आणि पाच लाख रुपये प्रत्येकी चेक असे दहा लाख रुपये त्याला दंड ठोठावण्यात आलेला आहे. आणि
पैसे दिले तुम्ही त्यांना?
दहा लाख दिले ते. एकदा एकदा सहा लाख दिले, परत चार लाख दिले.
किती वर्ष झालं त्याला पैसे देऊन? हं. अं, तर तुम्ही करारनामा करून घेतला होता.
हो हो, घराचा करारनामा करून घेतला होता पावती.
बरं, आता काय?
या बातमीचे प्रायोजक आहेत Savtamali battery and auto electric Paranda. आमच्याकडे कार, मोटरसायकल, इन्व्हर्टरच्या बॅटऱ्या होलसेल व रिटेल दरात मिळतील. तसेच सर्व प्रकारच्या वाहनांचे स्टार्टर, अल्टरनेट व सेन्सर गाड्यांचे काम करून मिळतील. पत्ता सोनारी रोड, खासापुरी चौक. आता बातमी विस्ताराने. मावशीकडून हात उसने घेतलेले पैसे देण्यास टाळाटाळ करून दिलेले चेक बँकेत वटले नसल्याने आरोपी भाऊसाहेब गोरख शिंदे राहणार बाणेर पुणे यास परंडा न्यायालयानं दोन वर्षाची शिक्षा व दहा लाख रुपये दंडाची शिक्षा ठोठावली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असं की परंडा तालुक्यातील साकत येथील श्रीमती संजीवनी राजाराम तुपसांगवे यांच्याकडून त्यांच्या बहिणीचा मुलगा भाऊसाहेब शिंदे याने दहा लाख रुपये उसने घेऊन एका वर्षात परत करण्याचा अटीवर करार करून दिला होता. एका वर्षानंतर संजीवनी तुपसांगवे यांनी पैशाची मागणी केल्यावर भाऊसाहेब शिंदे याने दोन धनादेश दिले होते. शिंदे यांनी दिलेले धनादेश बँकेत वटले नसल्याने संजीवनी तुपसांगवे यांनी परंडा न्यायालयात शिंदे याच्या विरोधात ॲडव्होकेट जहीर चौधरी यांच्यामार्फत प्रकरण दाखल केले होते. या प्रकरणात ॲडव्होकेट जहीर चौधरी यांनी साक्ष पुरावे सादर केले व केलेला युक्तिवाद ग्राह्य धरून प्रथम वर्ग न्यायाधीश पराग ठाकरे यांनी दिनांक एक एप्रिल रोजी आरोपी भाऊसाहेब शिंदे यास दोन वर्ष शिक्षा व दहा लाख रुपये दंड तसेच दंड न भरल्यास सहा माही शिक्षा सुनावली आहे. न्यायालयानं न्याय दिल्याने फिर्यादी संजीवनी तुपसांगवे यांनी समाधान व्यक्त केलंय.
नमस्कार, मी ॲडव्होकेट जहीर चौधरी, परंडा दिवाणी फौजदारी न्यायालय. परंडा न्यायालयात ह्या संजूबाई तुपसांगवे आहेत. यांनी दोन हजार सोळामध्ये यांच्या पुतण्याला म्हणजे सख्या बहिणीच्या मुलाला दहा लाख रुपये त्याच्या गरजेसाठी दिले होते आणि एक वर्षात तो परत करेल म्हणून ह्या त्याने तसा करारनामा पण करून दिला होता. परंतु मुदत संपल्यानंतर आज देतो उद्या देतो असे बहाणे करून काही दिवसांनी त्याने ह्या ह्यांच्या फिर्यादीच्या नावे दोन चेक दिले पाच पाच लाखाचे, जे नंतर बँकेत टाकल्यानंतर बाउन्स होऊन परत आले. त्यानंतर दोन हजार वीसमध्ये एस एस सी एकशे चौसष्ट दोन हजार वीस आणि एस एस सी एकशे पासष्ट दोन हजार वीस असे दोन प्रकरण आम्ही त्याच्या विरोधात दाखल केले. त्यानंतर कोविडची लाट आल्यानंतर ते दोन वर्ष असेच प्रकरण पेंडिंग राहिलं. त्यानंतर साक्ष पुरावा होऊन माननीय न्यायालयाने आमचा साक्ष पुरावा, युक्तिवाद आणि सर्व कागदपत्र पाहून त्या आरोपीस दोन वर्षे साधी कैद आणि पाच लाख रुपये प्रत्येकी चेक असे दहा लाख रुपये त्याला दंड ठोठावण्यात आलेला आहे. हा निकाल सन्माननीय न्यायालय न्यायाधीश पराग ठाकरे साहेबांनी काल घोषित केला, परंतु आमच्या हातात प्रत नसल्यामुळे आम्ही आज त्याबद्दल अधिकृतपणे स्टेटमेंट करत आहोत. तरी ह्या महिलेला शेवटी न्यायालयानेच न्याय दिला. रक्ताचं जरी नातं असलं तरी न्यायालयाचं दार ठोठवूनच त्यांना पैसे मिळाले. ह्यांचं वय पाहता हे पाहता बरेच वेळेस तडजोड करण्याचा प्रयत्न केला, पण तो तयार होत नसल्याने शेवटी न्यायालयाने आपला न्याय हे केला, आदान करून आम्हाला न्याय मिळालेला आहे. धन्यवाद.
आणि गाव सांगा.
संजीवनी राजाराम तुपसांगवी. माझं गाव साकत, खुर्द साकत.
साकतचे तुम्ही.
हा, साकतचे आहे.
काय काय प्रकरण होतं तुमचं?
माझं प्रकरण होतं, त्याचा गरज लागली होती पैशाची बहिणीच्या मुलाला.
कुणाला? हां, ते तो कुठला आहे तो?
बाणेर.
बाणेर, पुणे.
हां, पुणे बाणेर औंधगाव.
काय नाव?
गोरख शिंदे.
किती पैसे दिले ते तुम्ही त्यांना?
दहा लाख दिले ते. एकदा एकदा सहा लाख दिले, परत चार लाख दिले.
किती वर्ष झालं त्याला पैसे देऊन? हं. अं, तर तुम्ही करारनामा करून घेतला होता.
हो हो, घराचा करारनामा करून घेतला होता, पावती.
बरं, आता काय निकाल लागलाय?
दोन वर्षे त्याला शिक्षा आणि दहा लाख देणे असा निकाल लागला.
हं. निकाल तुमच्या बाजूने लागलाय.
माझ्या बाजूने निकाल लागला.
कोण वकील होते तुमचे?
अं, चौधरी साहेब.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.